Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सुरुवातीला आम्ही ह्याचं ते रासायनिक देत होतो, रासायनाचा काही रिझल्ट नाही. पहिले एवढी दिसत नव्हती. बायोसमृद्धी सोडल्यापासून भरपूर कळी दिसायला लागली. ही पूर्ण कळी अशी पूर्ण कळी सेटिंग झाली भरपूर.
हो ना.
पहिलं तेलकट होता, मर होता, आता मर दिसत नाही.
मर वगैरे लागलेला होता.
पानं नसून सुद्धा ही कळी बाहेर पडायला लागली जास्त.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत जाधववाडी या गावात, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी अभिजित पाटील. तर आपण डाळिंबीच्या प्लॉटवर आलेलो आहे, पण यांची ओळख करून घेऊया पहिल्यांदा. नमस्कार.
नमस्कार, मी सत्यवान ज्ञानदेव सुर्वे, जाधववाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी सुरुवातीला बायोसमृद्धी रूट मॅजिक ह्याचा डोस दिलेला काय, आणि नंतर वरनं रामा मॅजिकचा एक स्प्रे घेतलेला आहे
हं. बरं.
आणि निमकरणचं दोन स्प्रे झालेत काय, आणि रिझल्ट इतका भारी आहे काय की पूर्ण कळी अशी पूर्ण कळी सेटिंग झाली भरपूर. पहिले एवढी दिसत नव्हती. बायोसमृद्धी सोडल्यापासून भरपूर कळी दिसायला लागली. तीन तीन चार चारचे गस आहेत. सुरुवातीला आम्ही ह्याचं ते रासायनिक देत होतो, रासायनाचा काही रिझल्ट नाही.
ओके.
बायो बायोसमृद्धीचा जास्त रिझल्ट आला नेमकरांच्याने.
तरी तुम्हाला हा रासायनिक भरपूर प्रॉब्लेम आलेला आहे पहिल्या, म्हणजे हां,
तेलकट दिसत होतं
होय, तेलकट होते वापरून.
मरला मर वगैरे लागलेला होता.
पहिलं, तेलकट होता, मर होता, आता मर दिसत नाही.
हम्म हम्म तर
निमकरणचा स्प्रे घेतल्यामुळं खोडकिडा दिसत नाही. नाही तर पहिलं कसं दिसत होतं, थोडी पावडर पडलेली दिसायची बुडापाशी, आता
हां.
खोडकिडा
दिसत नाही.
होय, ते Rama Agrotechचे जे जैविक उत्पादन आहे त्याच्यातून काय काय म्हणजे बदल जाणवला तुम्हाला, सांगा थोडा आम्हाला.
निमकरणचा.
बदल जाणवला कळी काय, कळी सेटिंगमध्ये आणि पानाची कॅनोपी आणि डाळिंबाचं क्वालिटी क्वालिटी म्हणजे काय झालं, डाग नाही काय नाही, एकदम सुपर डाळिंब दिसते एकदम,
हां. हं. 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 ओके.
क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी आणि मर मर रोगला वगैरे काय?
मर रोगाला परत नंतर गेला नाही फाटा, जसं निमकरंज वापरला आपण तेव्हापासून एकही गेला नाही.
होय. होय. होय.
काळोखी ज्यादा आली झाडाला.
होय.
बरं, तुम्ही हे Rama Agrotechचे प्रोडक्ट म्हणून खुश आहात का?
हा, खुश आहे, खुश
होय.
खुश, भरपूर खुश.
आहे. भरपूर कळी निघायला लागली. एवढी कळी आपण तीन महिने अगोदर धरली होती बाग, तीन महिने धरल्यानंतर सुद्धा कळी निघलेली नाही.
हां,
आणि
तर आपण ह्या बागाला सोडून देऊन परत धरलेली होती लगेच.
हा धरली
तर तुमचं बायोसमृद्धी, आपलं रूट मॅजिक, बायोसमृद्धी, रामा मॅजिक खालून सोडलं होतं आपण, तर लगेच पंधरा दिवसात स्टोरेज निघून कळी निघाय चालू झालेले आहे.
सोडलं ना, भरपूर कळी निघायला लागली,
पूर्ण नवतीच्या फाट्यावर सुद्धा कळी निघाली आहे.
निघाले निघाली
तर आपण
बोल.
तिच्या फाट्यावर कळी बघणार आहात.
पूर्ण घसाने कळे.
तर मर रोगाचं प्रमाण कमी झालेलं आहे, तेलकटचं तर प्रमाण नाही.
कमी झाले कमी झाले. नंतर ह्यातलं फट मी फट प्रत्येक आठवड्यात दहा पंधरा दहा पंधरा काढायचो, एकही फटा काढला नाही.
हम्म मर रोगात
आता निमकरंजचा हात घेतल्यापासून एकही फटा काढलेला नाही.
होय ना. किती म्हणजे कि- किती किती झाड आहेत आणि कि- म्हणजे किती?
तुम्हाला कसं
झाडं अडीचशे नग आहे, आपलं अडीचशे झाड आहेत बुडं,
होय होय. हे रासायनिकवर तुम्ही कंट्रोल करायचा प्रयत्न केला तर झालती का रासायनिकवर कंट्रोल?
अर्धा एकर आहे. नाही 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 झाले नाही झाले नाही.
होय ना. हं.
हे ना असं गस निघाला आले होय, पानं नसून सुद्धा हे कळी बाहेर पडायला लागली जास्त.
हं.
हा हे हा हे आता आता हे गस हा हे
वाटतंय? बारीक
हं.
हे करून हे असं गस निघा लागलेत,
जोरात आहे. दा-
घसाना निघा लागले.
तुम्ही आता पहिलं म्हणजे डाळिंब रासायनिकवर करायचा पूर्ण, आता काय बदल वाटतंय म्हणजे काय आता काय वाटतंय
रासायनिक करत होतो. रासायनिक एकही गोळी टाकली नाही रासायनिकची चालूला, तीन महिन्यापूर्वी टाकली होती, पण आता टाकली ना, फक्त बायोसमृद्धी रूट मॅजिक सोडले.
चालूला? हं. हां हां हां. इतर रासायनिकच्या तुलनेत आणि आपली Rama Agrotechची जैविक खतं त्याच्यात किती तफावत आहे खर्चाची?
खर्चाचे मी दहा हजार खर्च केला, किती दहा हजार, आणि हे फक्त माझा तीन हजारात सेटिंग झाले माझं.
हं. हं. आहे ना?
हां, सात हजारात फरक पडला इथं.
नाही. अजून म्हणजे ह्याच्यातला काय अनुभव आहे की बाबा तुम्हाला असं
अनुभव काय नाही, आता मी Rama Agrotechचे प्रोजेक्ट वापरणार आहे.
इथून पुढं?
इथून
अच्छा. मर रोगाचा ना ह्याचा म्हणजे तुम्ही रासायनिकवर प्रयत्न केला का मर रोग थांबवायसाठी?
केलता ना, बुडावर स्प्रे घेत होतो, पण काय नाही, हे फटे दिसतेत की.
होय. हां, दिस तुटलेलं आहे.
हां, प्रत्येक आठवड्यात दहा पंधरा दहा पंधरा जात होते.
हां,
आता एक ही फटा गेला दिसला तुम्हाला आता.
नाहीच.
हे बी पानगळ करायच्या अगोदरचाच गेलेला आहे, एक दोनच आहेत नाही.
कॅनोपी पण चांगली आहे आता हिरवळ
हां, आणखी सुद्धा कॅनोपी वाढणार आहे, म्हणजे नवीन पालवी दिसल्यानंतर वाढणार आहे.
अजून पण. हां. बरोबर बरोबर.
हे बघा
हं. किती लागलंय सेटिंग साधारण एका ह्याला?
सेटिंग आता सध्या दोनशे अडीचशे दीडशे नग आहेत आहेत आणखीन ज्यादा बसतील.
आहे ना. होय. आता इतर शेतकरी जी रासायनिकवर डाळिंब करतात त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा काय मार्गदर्शन करसाल?
मी सांगेन की बारामतीचं काय Rama Agrotech Rama Agrotechची औषधं वापरावी प्रत्येक शेतकऱ्याने,
हं. होय. पण पण अ, आता जी शेतकरी त्यांनी रासायनिकवर भर दिला पाहिजे का जैविकवरती?
जैविकवर भर दिला पाहिजे.
होय ना.
रासायनिकनं काय होतंय, तेलकट जास्त येते ह्या प्रमाणात, कंट्रोल होत नाही.
होय. कंट्रोल पण होत नाही, मोकराम खर्च.
आणि नेमकरण कुठं तर होता डाग ती सुद्धा कंट्रोल झाला आपला नेमकरण.
होय ना.
काळ काळा पडला पूर्ण, असं चिरू दिलं नाही ज्यादा.
रूट मॅजिक बायोसमृद्धी सोडलेलं होतं, तर आपण रिझल्ट त्यांच्याकडून जाणून घेऊया.
रिझल्ट एक नंबर यामुळे पांढरी शुभ्र मुळी वरती येते.
रिझल्ट काय आहे?
हे पूर्ण मुळे आहे, पूर्ण जारवा आला असा. मुळी चालू नव्हती पहिली,
मुळी चालू नसल्यामुळे तुम्हाला मररोग लागत होता, फळ सेटिंग होत नव्हते,
मरा पूर्ण मुळे
ओके. आणि हे फळ दाखव खोडाचं.
कळी गळून जायची. आणि हे बघा, नवतीवर
खोडाला पूर्ण मादे,
नवतीवर कळी लागलेली, सेटिंग निघाली,
खोडाला सेटिंग आहे.
नवती सुद्धा सेटिंग निघालेले आहे.
मुळीचा जबरदस्त, मुळी भरपूर चालली मुळी.
पण ह्यांना आता रिझल्ट दिलेला आहे बायोसमृद्धी रूट मॅजिक रामा मॅजिकचा. तर इथून पुढे आपण बघणार आहोत, आता कारण बघणार आहोत एक महिन्याने आपण शूट घेणार आहोत, साईजचं शूट घेणार आहोत. आता कळी सेटिंग वगैरे झालेली आहे. तर तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.